म्हणून प्रत्येक माईबापाला विनंती करेल, आपल्या मुलाचं चांगलं काहीतरी व्हावं असं जर वाटत असेल तर त्यांच्यावर उत्तम प्रकारे संस्कार करा. आणि उत्तम प्रकारे संस्कार केले नाही तर तुमच्या मुलांची फजिती सुद्धा त्या माकडासारखीच. आणि नाथ बाबा म्हणतात, एवढंही सांगून जर तुम्ही ऐकत नसाल तर हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा.
टाळी टाळी ए एका जनार्दनी आमचे काय बाजाईल, एका जनार्दनी आमचे काय बाजाईल. Pingala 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 महाद्वारी, बोले बोलत देखा Pingala महाद्वारी, Pingala महाद्वारी, बोले बोलत देखा Pingala महाद्वारी.
आमचं काय बाजाईल,
एका जनार्दनी
आमचं काय बाजाईल.
Pingala
Pingala Pingala Pingala Pingala बोल बोलत देखा Pingala महाद्वारी,
बोल Pingala महाद्वारी.
बोल बोलत देखा Pingala महाद्वारी.
टाळ वाजवा, टाळ. प्रत्येकाने टाळी वाजवा, प्रत्येकाने टाळी वाजवा. नरदेहाचं सार्थक करून घ्या. घोळ घोळा वाजती टाळ, धन धन नाद रसाळ.
घुळ घुळ वाजती टाळ, धन धन नाद रसाळ.
घोळ घोळा वाजती टाळ, धन धन नाद रसाळ.
घुळा घुळा वाजती टाळ, धन धन नाद रसाळ.
हे निर्गुण निराकार दादा माहूर माझं गाव, निर्गुण निराकार दादा माहूर माझं गाव. शकून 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 सांगावया आलय माई माझे नाव, शकून सांगावया आलय माई माझे नाव.
शकून सांगावया आले माई माझं नाव, शकून सांगावया आले माई माझं नाव.
अहम वाघ्या सोहम वाघ्या प्रेम नगरावारी, सावध होणी भजनी लागा सेवक कैवारी. माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी. उचित हो करुणी उचित प्रेम घाली हृदया. दान मागाया चालो, दान मागाया, दान मागाया आलो दान मागाया, दान मागायाच आलो, दान मागायाच, दान मागायाच आलो, दान मागाया. या या शेजारणीनं, या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया,
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग
जय हो, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया,
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
नाथ बाबा म्हणतात बघा, तुम्ही जर आमचं ऐकलं नाही, आम्ही तुम्हाला म्हणतोय गळ्यामध्ये माळा घाला, हरिपाठाला जा, कीर्तनाला जा, भजनाला जा, आणि एवढंही सांगून जर तुम्ही ऐकत नसाल तर हे जरी नाही काल मग दुसरा येईल सरते शेवटी बा, काळा बांधून नेईल एका राजाने, आमचं काय जाईल Pingala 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 महाद्वारी, बोले बोलत देखा Pingala महाद्वारी. नाथा बाबा म्हणतात तुम्ही जर आमचं ऐकलं नाही तर तुमची फजिती सुद्धा त्या माकडासारखीच.